सस्नेह निमंत्रण सस्नेह निमंत्रण सस्नेह निमंत्रण आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही शेतकरी बंधूंच्या सेवेसाठी नव्याने सुरू करीत असलेल्या बळवंत कृषी सेवा केंद्र जत या दालनाचा उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी करीत आहोत या निमित्ताने सत्यनारायण पूजा आयोजित केली आहे तरी आपण अगत्यपूर्वक या कार्यक्रमास उपस्थित राहून उपकृत करावे ही नम्र विनंती आपले नम्र माननीय अभय मकरंद कुलकर्णी बी एस सी ॲग्री स्वागतोत्सव माननीय श्री सुरेश भाऊ बळवंतराव कुलकर्णी व कुलकर्णी परिवार स्थळ कायजन शेजारी बिळूल रोड जत वेळ सकाळी साडेदहा वाजता आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज ग्राहक मेळाव्यातून वीज ग्राहकांच्या समस्या दूर करा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर महावितरण जनता दरबारमधून अधिकाऱ्यांना निर्देश ऑनलाईन एक्क्याण्णव तर ऑफलाईन पद्धतीने अठ्ठ्याण्णव अर्ज सादर सामान्य नागरिकांचे महावितरण बाबतचे प्रश्न तात्काळ सोडवण्यासाठी उपविभाग निहाय ग्राहक मेळावे घ्या यामध्ये नवीन जोडणी बिल दुरुस्ती शेती कनेक्शन आदी विषयांबाबत वीज ग्राहकांचे प्रश्न व शंकांचे निरसन तात्काळ कर करा या कामी स्थानिक लोकप्रतिनिधी यांना यामध्ये सामावून घेऊन गतीने काम पूर्ण करा व केलेल्या कामाचा अहवाल सादर करा असे निर्देश सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी दिले जिल्हा अधिकारी कार्यालयातील महाराणी ताराराणी सभागृहात आयोजित महावितरण कार्यालयाच्या जनता दरबारात ते बोलत होते यावेळी आमदार अमोल महाडिक आमदार राहुल आवाडे जिल्हाधिकारी अमोल येडगे महावितरणचे मुख्य अभियंता स्वप्नील काटकर विद्युत निरीक्षक शकील सुतार अधीक्षक शक अभियंता गणपत लटपटे डॉ नीता माने महापारेषणच्या मुख्य अभियंता शिल्पा कुंभार उपस्थित होते पुढे बोलताना पालकमंत्री प्रकाश आंबेडकर म्हणाले भविष्यात टीओडी मीटरच्या माध्यमातून ग्राहकांना सौर ऊर्जेमुळे वीज दरात फायदा होणार आहे वीज अपघात जडीत प्रकरणात पात्र ग्राहकांना नुकसान भरपाई वेळेत द्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पगार वेळेत द्या वीज ग्राहकांनी सादर केलेल्या तक्रारी विहित कालावधीत सोडवा असे आदेश पालकमंत्री प्रकाश आबेटकर यांनी दिले उरबाधित क्षेत्रातील वी कृषी वीज जोडणी व सात पॉईंट पाच एच पीवरील शेतकऱ्यांना बिल माफी याकरता शासनस्तरावर प्रयत्न करणार असे आश्वासन पालकमंत्री प्रकाश आबेटकर यांनी दिले कार्यक्रमाचे प्रास्ताविक कोल्हापूर मंडल कार्यालयाचे अधीक्षक अभियंता गणपत लटपटे यांनी तर सूत्रसंचालन बाजीराव आंबेडकर यांनी केले या जनता दरबाराकरिता जिल्ह्यातील सर्व कार्यकारी अभियंते उपविभागीय अभियंते विविध वीज ग्राहक संघटना प्रतिनिधी व वीज ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा